अडावद गावातील एक गंभीर आणि धक्कादायक प्रकरण पाहणार आहोत, जिथे शासनाच्या 15 लाख रुपयांच्या निधीचा गैरवापर होत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. अडावद ग्रामपंचायत हद्दीतील स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्याच्या काँक्रिटीकरणासाठी 15व्या वित्त आयोगाच्या निधीतून 15 लाख रुपयांचा टेंडर काढण्यात आला आहे. मात्र प्रत्यक्षात सुरू असलेल्या कामात गंभीर त्रुटी दिसून येत आहेत. या रस्त्यालगत नाला असून त्या नाल्यातून सातपुडा पर्वताकडून येणारे पावसाचे पाणी आणि संपूर्ण गावाचे सांडपाणी वाहते. असे असताना नाल्यावर आवश्यक मोरी किंवा आसरी न बांधता फक्त वरवर काँक्रिटीकरणाचे काम केले जात असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. यामुळे पावसाळ्यात हा रस्ता वाहून जाण्याची आणि शासनाच्या पैशाची उधळपट्टी होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. या गंभीर बाबी लक्षात घेत संतप्त ग्रामस्थांनी प्रत्यक्ष घटनास्थळी जाऊन हे काम तात्पुरते बंद पाडले आहे. ग्रामस्थांचे म्हणणे आहे की, जर तांत्रिक नियमांनुसार काम झाले नाही, तर भविष्यात मोठे नुकसान होऊ शकते. ग्रामस्थांनी प्रशासनाकडे मागणी केली आहे की, संबंधित अधिकाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन कामाची गुणवत्ता तपासणी व सखोल चौकशी करावी. दोषी ठेकेदार व जबाबदार अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी, अशी जोरदार मागणी करण्यात येत आहे.
आणि स्मशानभूमीचा रस्ता बनवत आहेत. हे दगड वरती दगड टाकून म्हणलं, खाली खोदकाम न करताना, खाली ना खोदकाम करताना, PCB करताना जसे दगड टाकता, वर सिमेंट टाकून देतात. हे पहा, दगड दिसत आहे पूर्ण. हे पूर्ण दगड दिसत आहेत. 12 लाख एस्टिमेट झालेला आहे. पुढे नाला आहे, नाल्यामध्ये त्यांनी ना मोरी पास करताना इष्ट बनवला आहे.
एस्टिमेट बनवलाय.
तर कोणत्या अर्थाने एस्टिमेट बनवला आहे? हे दगडांवरती सिमेंट टाकून नुसते रोड बनवता येते. याला हे बघा, हे तर काही नाही. हे बघा, हे सब दगड दिसतंय, आणि त्याच्यावर सिमेंट टाकले गेले. हे बघा, वरच्या वर, वरच्या वर टाकले गेलं. हे बघा, हे 12 लाख हे काम केलं. हे बघा, हे 12 लाखाचे काम केलं. हे दगड हे बघा.
याच्यामध्ये काय आहे? दगड?
माती खाली.
हे हा ग्रामपंचायत जिल्हा परिषद पूर्ण भ्रष्टाचार दिवसा दिवसा करतायत ते.